हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी ना फ्रीज क्लीन करायला काढलेलं आहे आणि त्याच्या अगोदर माझी जी सकाळची कामं होती ती मी सगळी आवरून घेतली आणि मग नंतर दुपारून मी हे फ्रीज क्लीन करायला काढलं आहे. सगळ्यात पहिले ना मी फ्रीजवरचा जो सामान आहे तो काढून घेते. तर आमच्या फ्रीजवर आहे ना मी एवढा सामान ठेवत नाही, पण किती नाही म्हटलं तरी सामान तो गोळा होतो. आणि जे फ्रीजवरचं कवर आहे ते पण मी ना 8-15 दिवसांनी धुतच असते, त्याच्यामुळे ते पण काही एवढं खराब होत नाही. त्यामुळे त्याला आहे ना आता मी फक्त साईडला काढून ठेवून देते. बाकीचा जो फ्रीजमधला सामान आहे तो काढून घेते. आणि ते ना आरू पण मला सारखं त्रास देत होता, त्याच्यामुळे मी ना फ्रीज बंद करायचंच विसरले होते. जर तुम्ही करत असाल तर सगळ्यात पहिले फ्रीज बंद करायचं, पिन काढायची आणि मगच क्लीन करायचं. आणि तुमच्या ना व्हिडिओंवर खूप छान छान कमेंट येतात, त्याच्यामुळे सगळ्यांचं मनापासून thank you. आणि असाच तुमचा सपोर्ट माझ्यासोबत असू द्या. आणि मी पण नवीनच आहे, त्याच्यामुळे व्हिडिओंमध्ये माझं काही कुठल्या गोष्टी चुकत असतील तर ते पण मला सांगत चला. आणि असंच व्हिडिओंवर छान छान कमेंट करत राहा आणि सपोर्ट असू द्या. ना आरू मला खूप जास्त त्रास द्यायला लागला होता, म्हणून मी त्याला ना जी आपली फ्रीजमधली जाळी असते, आपण दूध वगैरे ठेवतो, ती जाळीच त्याला खेळायला दिली. म्हटलं खेळ बाबा आणि मला फ्रीज क्लीन करू दे. त्याच्यामुळे तो बसला आता खेळायला. आणि आता जे फ्रीजमधले ट्रे वगैरे आहेत ते काढून घेते, जेणेकरून मला क्लीन करताना ना व्यवस्थित क्लीन करता येईल. पहिले ना मी सगळं फ्रीज आहे ना कोरड्या कापडाने पुसून घेतलं आहे. त्यानंतर आहे ना फ्रीज पुसण्यासाठी ना मी एक लिक्विड केलेलं आहे. 1 चमचा निरमा आणि 1 चमचा खायचा सोडा आणि आपलं साधं पाणी नॉर्मल 1 वाटी, त्याच्यामध्ये सगळं मिक्स करायचं. जर तुमच्याकडे विनेगर असेल तर विनेगर पण टाका, पण माझ्याकडे विनेगर नव्हतं म्हणून मी काही टाकलं नाही. सोडा आणि निरमाच घेतला आहे फक्त. त्या लिक्विडमध्ये ना ओला कापड करून आहे ना आता सगळं फ्रीज आहे ना व्यवस्थित क्लीन करून घेते. याच्याने ना जे फ्रीजमधले आपले पिवळे डाग वगैरे असतात ते निघून जातात. आणि ही जी फ्रीजची पट्टी ना ती मागेच मी क्लीन केली होती, त्याच्यामुळे ती काय एवढी खराब नव्हती, मी काही क्लीन केली नाही. फ्रीज क्लीनचा आहे ना मागे मी एक व्हिडिओ टाकला आहे, तर त्याच्यामध्ये ना पट्टी कशी काढायची, क्लीन करायची हे सगळं सांगितलं आहे. तर तुम्हाला जर ही पट्टी काढून फ्रीज क्लीन करायचं असेल तर तुम्ही तो माझा मागचा व्हिडिओ टाकलेला आहे तो नक्की जाऊन बघा. आता आहे ना आपण जे लिक्विड बनवलं होतं त्याच्याने पुसून झालेलं आहे. आता याच कापडाला आहे ना मी व्यवस्थित नळाखाली धुवून घेते, कडक पिळून घेते आणि त्याच कापडाने ना व्यवस्थित सगळं फ्रीज पुसून काढते, जेणेकरून काही वास वगैरे असेल तर तो फ्रीजमध्ये राहणार नाही. आणि याच कापडाला धुवून ना मी फ्रीजला बाहेरून पण पुसून घेते व्यवस्थित. आणि आरूची ना मधीच वेगळी काहीतरी लुडबुड चालू आहे, तो काही ना काही घेऊन येतोय माझ्याकडे कपाटातून काढून. आता फ्रीज पुसून झाल्यानंतर आहे ना फ्रीजला असं 1-1.5 तास आहे ना उघडं ठेवायचं, जेणेकरून त्याच्यात जो ओलसर वास वगैरे असतो तो राहत नाही, निघून जातो आणि ते व्यवस्थित हव्याने आहे ना सुकतं पण. फ्रीज सुकतंय तोपर्यंत आहे ना मी जो फ्रीजचा वरचा ट्रे होता ना तो क्लीन करून घेते, कारण फ्रीज आहे ना बंद केलेला आहे, त्याच्यामुळे फ्रीजमधला जो बर्फ आहे ना तो वितळायला लागला आहे. आणि बर्फ वितळल्यानंतर जे पाणी ट्रेमध्ये पडतं ना तर तो ट्रे ना मी धुवायला काढला आहे, त्याच्यामुळे ते पाणी ना डायरेक्ट फ्रीजमध्ये पडतंय, म्हणून मी तो ट्रे ना पहिले क्लीन करून घेते, पुसून घेते आणि लगेचच लावून देते. बाकीचे जे फ्रीजचे टूल्स होते ना ते पण मी व्यवस्थित क्लीन करून घेतले होते आणि आता सुकल्यानंतर लावून देते. या ज्या फ्रीजच्या जाळ्या आहे ना माझ्याकडून लावताना आहे ना त्या नेहमी उलटच लावले जातात, म्हणून मी कधी लावताना आहे ना 5-10 मिनटं विचार करते आणि मग लावते, कारण त्याच्यात आहे ना सरळ आणि उलटं कळतच नाही. म्हणून कधी पण आहे ना फ्रीज क्लीन करताना आहे ना किराणा करण्याच्या अगोदर करायचं, कारण आपण किराणा आणल्यानंतर परत त्याच्यात ठेवतो, परत ते क्लीन करताना काढतो. म्हणून कधी आहे ना किराणा करण्याच्या अगोदरच फ्रीज क्लीन करायचं. तर आता आहे ना संध्याकाळचे वाजले 5 आणि मला आहे ना आरूसाठी थोडं फ्रुट्स वगैरे घ्यायला जायचं आहे आणि त्याची पण तयारी करून दिली. तो गेटच्या बाहेरच जाऊन उभा होता, <laughs> ती गाडी कधी काढते आणि कधी नाही त्याला असं झालं होतं. आणि आज आहे ना आम्हाला संध्याकाळी बनवायची आहे पावभाजी, सो त्याचं पण सामान घ्यायचं आहे थोडा. आणि आरूसाठी ना मला टोस्ट पण घ्यायचे गव्हाचे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं ते. तर आता त्यांच्या दुकानावर जावं लागणार आहे. मागच्या वेळेस ते असं गलीतच आले होते विकण्यासाठी, पण आता त्यांनी ॲड्रेस वगैरे दिला होता, मग आता तिथे जाऊनच घेते डायरेक्ट. रोट पण घेते आणि टोस्ट पण घेऊन घेते आरूसाठी, कारण तो आहे ना दुधामध्ये वगैरे खात होते, म्हणून म्हटलं घेऊन घेते. चला तर मग. आरू हे बघ तुझा फ्रेंड आला बघ. कोण आहे रे? बर्थडे आहे की काय त्याचा आज? बट अॅनिव्हर्सरी का? Happy anniversary. म्हणजे खरंच कुठे आलं ना की याचीच शॉपिंग असते बरोबर. आणि बरोबर त्या सेक्शन मध्येच आला तू, इकडे समोरच येते, त्याच्यामुळे डायरेक्ट त्या सेक्शन मध्येच आला. आणि मला घ्यायचं होतं दुसरं, पण याचं चालू आहे आता वेगळंच. बिलिंग केलं आणि इथेच थांबलो, पाऊस चालू आहे त्याच्यामुळे. बाकी सगळं झालं पण मग पाऊस चालू झाला म्हणून आता थांबलो इथे. तर थांबतो जरा वेळ, पाऊस बंद झाला का मग निघतो. आणि अरुण आहे ना बिस्किट पुढं फोडून चालू पडून गेलाय खायला, त्याला अजिबात शांती नाही, म्हणजे बिलिंग करेपर्यंत पण तो थांबला नाही, लगेच फोडून घेतलं त्याने. घरी पोचलो आणि काय काय आणलं ते दाखवते. हा इकडे बसला, अजून पण ते बिस्किट घेऊनच बसलाय तो. आणि इकडे टोमॅटो वगैरे आणले पावभाजीसाठी, पाव आणले, आरूसाठी फळं आणली आणि हा एक केक होता छोटासा, त्याच्यामुळे तो आणला. अरे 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 पपई, आई या पपईवरच बसलं पोरगं. पपई आणली आरूसाठी यावेळेस. आणि हे बिस्किट वगैरे तुम्ही सुपर शॉपमध्ये पाहिलं, आरूने बिस्किट टाकली होती डब्यात. आणि फ्लावर वगैरे आणला. आणि इकडे हे गाजर, गाजर लय महाग होतं त्याच्यामुळे गाजर थोडंसं आणलं मी. ओके बस तेवढंच होतं. आणि इकडे हे कांदे बटाटे आणले.
ते कांदे विकायसाठी आणले म्हटलं काय?
कशासाठी
विकायसाठी आणले कांदे?
एवढे कांदे कोणी विकायसाठी आणतो, मी घरासाठीच आणले. आम्हाला एवढ्या कांद्यांमध्ये ना 2-2.5 महिने निघून जातात, जास्त पण कमी नाही.
बर.
आणि हा बघा आता ते बिस्किट खाऊन झाला आणि परत दुसरा दिलेला आहे त्याच्या पप्पांजवळ.
हे पण फोडून देऊ.
गेल्या गेल्या पहिले त्यांनी ट्रॉलीत हे टाकलं आरूने,
कोणतं?
हे बिस्किट घ्या.
हे हो, बिस्किट डायरेक्ट उचलून डायरेक्ट टाकायला लागलं ट्रॉलीमध्ये.
मग आता डबे.
चला आता हे एवढं सगळं ठेवून देते आणि पावभाजी बनवते. चला तर मग ती पावभाजी कशी बनवते हे तुमच्यासोबत मी शेअर करते आज. बाय बाळा. आता हे दोघं चालले दूध घेण्यासाठी.
चला,
ॲक्च्युली मला लक्षात नाही राहिलं आणायचं, त्याच्यामुळे दोघं जण चालले.
आणि येतो घेऊन आता मी.
Bye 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 bye, okay tata.
चला चला, bye bye.
Actually माझी पद्धत खूप वेगळी बनवण्याची. मी मला जेवढे व्हेजिटेबल्स भेटले तेवढे सगळे टाकते आणि वटाणे नव्हते दिसले मला, त्याच्यामुळे मी काही वटाणे आणले नाही बाजारातून. आणि हे आमचा आहे ना म्हणजे अचानक प्लॅन ठरला की पावभाजी बनवायचं. जर आमचा अगोदर कालच ठरला असतं तर मी ना रात्री वटाणे भिजू घातले असते आणि त्याची एक 2 ते 3 शिट्ट्या घेतल्या असत्या कुकरला आणि मग ते वटाणे टाकले असते. वटाण्याने ना एक वेगळीच टेस्ट येते भाजीला, त्याच्यामुळे ते टाकायचं. तर आता आहे ना मी पावभाजीसाठी लागणारा सामान घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. 2 ते 3 मोठे बटाटे घेतले, असे छोटे कट करून घेतले, तुम्हाला दिसत असेल. इकडे बीट घेतलेलं आहे, थोडंसं कट करून घेतलेलं आहे. इकडे टोमॅटो आहे 2 मोठे, इकडे एक मोठं गाजर आहे, इकडे थोडंसं काय म्हणतो आपल्याला फ्लावर आहे. सो एवढं आहे आपलं प्रमाण. आता याला ना सगळं धुवून घेते, फक्त टोमॅटो राहू देते. आणि इथे बीट आहे ना मी हे फ्लेवरसाठी म्हणजे कलरसाठी घेतलेलं आहे. जो आपल्या भाजीला जो कलर येणार आहे रंग, त्याच्यासाठी तुम्ही जर वाटलं तर फूड कलर पण टाकू शकता, पण मी ते अवॉइड करते आणि असं बीट टाकते. पूर्ण हेल्दी होणार आहे आपली पावभाजी. आता आहे ना मी कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे अर्धी पळी आणि याच्यामध्ये ना मी आता थोडासा जो आपला याचा पावडर मसाला असतो, काय म्हणतात त्याला, पावभाजी मसाला आहे थोडासा, तो घेतला आहे, तो टाकते. आणि याच्यामध्ये लगेचच आता आहे ना हा टोमॅटो टाकून देते, परतवून घेते याला पण 2 मिनिटं. आणि लगेचच आहे ना बीट आणि हे बाकीचे कट करून घेतलेली व्हेजिटेबल्स ती पण याच्यामध्ये टाकून देते. त्याला आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेते. आता याला आहे ना 5 मिनिटं असं नुसतं झाकून झाकून आहे ना होऊ देते. दुसरं ट्रॅक्टर कुठे तुझं घ्यायला जायचं बरोबर, <laughs> तिकडं अंधार आहे तरी चालला जातो बरोबर. हे काय आणलं बरोबर ट्रॅक्टर. त्याला मी असं बांधून दिलं ओढण्यासाठी, म्हणजे बरोबर ओढतो त्याच्यावर. तर आता 5 मिनिटं झालेली आहे, याला परत मिक्स करून घेते. आहे ना मी इथे पाणी घेतलेलं आहे, तर आता याच्यात पाणी टाकते थोडे वरती येईपर्यंत.
चवीनुसार थोडंसं एक चमचाच मीठ टाकलंय, कारण आपण नंतर पावभाजी होताना पण टाकणार आहोत. मिक्स करून घेते आणि याला ना आता कुकर बंद करून एक किती 2 ते 3 शिट्ट्या होईपर्यंत होऊ देते. आणि तुम्हाला माहिती हा माझा जुगाड, मी याच्यावर ठेवून देते हे, कारण जे पाणी असतं ते ओतू जाऊ नये म्हणून, आणि ओतू जरी गेलं तरी याच्यातच असतं, त्याच्यामुळे मी हे ठेवते. आणि हे फुलं आहे ना, काय हे कशासाठी ठेवलं ते सांगते. तर ही ना जास्वंदाची फुलं आहे, ही ना कोरडी होण्यासाठी ठेवली होती मी. ॲक्च्युली ही पहिले वरती ठेवली होती टेरेसवर, उन्हामध्ये 2 दिवस ऊन लागलं त्याला, पण नंतर पाऊस यायला लागला, त्याच्यामुळे ते ताईंनी आणून दिलं की सुक जास्तच हे झालं म्हणून. आणि इथं खिडकीतून थोडी आणि हे ना थोडंसं कोरडं राहिलं होतं, म्हणजे असं ओलसरपणा होता त्याच्यात, म्हणून मी ते ठेवलं होतं गॅसवर, कारण इकडनं खिडकीमधून ना हवा येते, त्याच्यामुळे म्हटलं थोडं तरी सुकेल. सुकलंय बऱ्यापैकी, पण मला अजून असं कडक हवंय, कारण याची ना मला पावडर बनवायची आहे जास्वंदाच्या फुलांची, आणि ती मी त्याचे उपयोग वगैरे काय आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच. तर आता आहे ना भाज्या इकडे शिजत आहेत तोपर्यंत आहे ना मी इकडे बाकीचं हे जे भाजीला फोडणीसाठी लागणारं मटेरियल आहे ते कट करून घेतलंय. इथे ना 2 मोठे कांदे होते, ते चॉपरमध्ये कट करून घेतले, एकदम बारीक झाले मस्त. एक मोठी शिमला मिरची होती, ती पण मी चॉपरमध्येच काढून घेतली, बारीक करून घेतली. थोडीशी कोथिंबीर घेतली. आणि हे जे आहेत कांदे बाकीचे दुसरे जे आहेत तुम्हाला दिसत असेल, तर हे जे आपण पावभाजीमध्ये वरून टाकून खातो त्याच्यासाठी मी वेगळं कट करून ठेवलंय, कोथिंबीर आणि कांदे. आणि आलं लसूण पेस्ट मी आणायचे विसरले होते, त्याच्यामुळे मी ना आलं आणि लसूण हे बारीक खलबत्त्यामध्येच कुटून घेतले. तर आता ना भाज्या शिजल्या का बघते, 2 ते 3 शिट्ट्या झाल्या त्याच्या, झालं तर छान वाटतंय. थोडं पाणी आहे त्याच्यात, पण अजून आपण ते ग्रेव्हीमध्ये हे करू तेव्हा होऊन जाईल. तर आता ना याला कुकरमध्येच ना मी मॅशरने मॅश करून घेते, त्याला ना हळूहळू करायचं आहे. तर आता ना मी या कुकरमधली भाजी ना अशा पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि याच कुकरमध्ये ना मी आता भाजी करणार आहे. गॅस लावून घेते. तर आता ना मी याच्यामध्ये पळी तेल टाकलं, याच्यामध्ये सरक बाबू, तर बटर नाही माझ्याकडे, पण तुमच्याकडे असेल तर नक्की टाका बटर. थोडंसं जिरं टाकते याच्यामध्ये आणि आता याच्यामध्ये ना पहिले कांदा टाकून देते, परतवून घेते याला पण व्यवस्थित. तर आता ना याला परतून घेतले कांद्याला थोडं आणि याच्यात आलं लसूणची जी पेस्ट केली होती ती टाकून देते आणि शिमला मिरची जी बारीक करून घेतली ती टाकते. याला पण परतवून घेते आता 1-2 मिनिटासाठी. जास्त याला भाजायचं नाहीये, फक्त असं काय म्हणतो ना त्याला थोडंसं असं कच्चेपणा जाईपर्यंत भाजते फक्त थोडंसं.
आणि लगेचच आहे ना याच्यामध्ये ना मी थोडंसं पहिले गॅस कमी करते, नाही तर चटकायचं. पावभाजी मसाला घेतलेला आहे, थोडा जास्त घेतलेला आहे, 1 चमचा घेतलेला आहे. अर्धा चमच्यापेक्षा पण कमी हळद घेतली आहे आणि अर्धा चमच्यापेक्षा पण कमी धने पावडर घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि बस तेवढंच आहे. एवढे तीन आयटम आहे, 3 नाही 4 आहे. आणि लाल चटणी पण घेतलेली त्याच्यामध्ये. आता याच्यात हे टाकते, परतवून घेते. आणि मी ना भाज्यांमध्ये तेल कमीच टाकते. जर तुम्ही करत असाल तर चटणी म्हणा किंवा तेल म्हणा जास्त घेतलं तरी चालेल. पण याचं काय चालू आहे तुम्हाला दाखवते. यांचं चालू इकडे मस्ती. असो, त्यांचं आहे ना चालूच राहील. पण मसाला चटकायचा इकडे. याला पण परतून घेतलंय 2 मिनिटं. आणि जे आपण मॅश करून घेतलं होतं ना ते याच्यामध्ये टाकते. आणि मीठ आहे ना आपण याच्यात भाज्या शिजवताना पण टाकलं, त्याच्यामुळे आता एक ना व्यवस्थित टाकायचं आहे. 1 चमचा टाकते मी. आणि याला ना थोडा कलर वाटत नसेल रेस्टॉरंटसारखा, जसं बाहेर मिळते तशी, पण मग मी टाकत नाही. जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही ना फूड कलर टाका, त्याच्याने पण छान असं लाल रंग येतो, पण मी टाकत नाही. त्याला 5 मिनिटं आहे ना उकळू देते आणि मग नंतर वरून मस्तपैकी अशी कोथिंबीर गार्निश करून देईल. आणि याच्यामध्ये ना लिंबू टाकायचा राहिला होता. ज्यावेळेस तुम्ही जे मसाले टाकाल ना त्यावेळेसच लिंबू टाकायचा, पण माझं राहिलं होतं म्हणून मी टाकते. 2 चमचे आहे हा, अर्ध्यापेक्षाही कमी लिंबू घेतलाय मी, 2 चमचे. त्याने छान आंबटपणा येतो.
तिकडे ठेवले मग.
आणि लिंबू नसेल ना तर आमचूर पावडर टाकली तरी चालेल, त्याच्याने पण आंबटपणा येऊन जातो.
कोण तोडलं?
आरू पडशील हा?
आपण तू
लय आगाऊ झालाय आरू, खरंच खूप जास्त पडेल तो.
मुक्कू
पकडू का?
पाडू तुला, पाडू पाडू.
तर आता आहे ना आमचा मस्तपैकी बेत रेडी झालेला आहे. आणि पाव आहे ना मी ते ताव्यावर भाजले नाही, कारण आम्हाला आहे ना ते तेलकट वगैरे जास्त आवडत नाही म्हणून असंच घेतले.
मस्तपैकी. या मंडळी तुम्ही पण जेवायला. तर आता आहे ना आमची जेवण वगैरे पण झाली आणि इकडे मी बाकीचं आवरून पण घेतलं किचनमधलं. आणि बेकरीमध्ये ना ते जे होते ते आमचे फ्रेंड होता आणि त्याच्या मम्मी पप्पांचीच आज ॲनिव्हर्सरी होती, त्याच्यामुळे त्यांना पण विश केलं. आणि टोस्ट घेण्यासाठी जाणार होते मी गव्हाचे, पण मग ती जी बेकरी होती ती बंद होती आज, त्याच्यामुळे काही गेले नाही आणि त्याच्याऐवजी दुसरे बिस्किट वगैरे आणलं त्याच्यासाठी. असो, चला तर मग आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया असंच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.